मित्रांनो नमस्कार. क्वालिटी आणि क्वांटिटी मध्ये प्युअर उस्मानाबादी 50 शेळ्या आहेत विक्रीसाठी मोरया गोट फार्म मध्ये. किंमतही सांगितली आहे. पुढे पहा, क्वालिटी आणि क्वांटिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. प्युअर उस्मानाबादी या एकूण 50 शेळ्या आहेत विक्रीसाठी. यातल्या काही शेळ्या 2 दात, काही शेळ्या 4 दात आणि काही शेळ्या 6 दात झालेल्या आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. आणि सर्व शेळ्या गाभण आहेत 2.5 ते 3 महिन्याच्या आसपास. सरासरी वजन आहे 35 ते 40 किलोच्या आसपास. एकूण 50 नग. वॅक्सिनेशन डिवॉर्मिंग झालेलं आहे. निरोगी शेळ्या आहेत सर्व. आपल्याला पसंत पडेल ती शेळी, आपल्याला पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. तसेच योजनेसाठी कोणाला 100, 200, 500 शेळ्या हव्या असतील तरी आपल्याला भेटून जातील बुकिंग केल्यानंतर. पत्ता आहे मोरया गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 9270232278. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. आणि किंमत मित्रांनो 12,000 रुपये पर नगापासून पुढे चालू आहे. 12,000 रुपये पर नगापासून पुढे. तर नक्की संपर्क करायचा आहे. या एकूण 50 शेळ्या आहेत विक्रीसाठी. प्युअर उस्मानाबादी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. गाभण आहेत सर्व 2.5 ते 3 महिन्याच्या आसपास. वजन सरासरी 35 ते 40 किलोच्या आसपास. किंमत 12,000 रुपये पर नगापासून पुढे. धन्यवाद.